माळेगावकरांची सर्व टीम आलेले आहे आणि नाना तंत्रज्ञान जे खरोखरच या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे आणि ते पाहण्यासाठी अगदी शॉर्टकट मध्ये मी विचारतोय, कारण आता वेळ भरपूर झालेला आहे. काका, सर्व तुम्ही आता हे पाहिलं, नानांनी जी माहिती दिली, काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने हे तंत्रज्ञान या तंत्रज्ञानाकडे तुम्ही पाहता?
या ठिकाणी आमच्याकडे सामान्य शेतकरी त्या दृष्टीने 100 टनाच्या उद्दिष्टाकडे चालूच आहे. या तंत्रज्ञानातून 150 टन निघेल वगैरे अशी चर्चा महाराष्ट्रात PSI, KVK आणि इतर माध्यमातून राज्य सरकारच्या मदतीतून चालू झालेली आहे. तो प्रयत्न अजून यशस्वी कुठं झालाय अशी परिस्थिती नाही, परंतु तो प्रयत्न त्यांचाही चालू आहे आणि दुसऱ्या बाजूनं नानांचाही वेगळा प्रयत्न इथं चालू आहे.
हो हो हो.
आज या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अत्यंत उत्कृष्ट शेती करणारे शेतकरी ॲडव्होकेट संजयराव जगताप या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी गेल्या वेळेला 138 टन एकरी उत्पादन काढलेलं आहे.
हा हा हो, तेच मी म्हणत होतो. हे वकील साहेब कुठे आहेत?
हा, आणि त्या वकील साहेबांनी ज्या पद्धतीनं ऊसाचं उत्पादन काढले महाराष्ट्रामध्ये किंवा माळेगाव कारखान्याच्या परिसरात, ते 138
या की इथे, या की, या या या. ते किती काढलं होतं? किती काढलं? 138 निघालं.
138.
138 प्रति एकरी.
प्रति एकरी.
तो आडसाली ऊस होता, नानांचा हा जानेवारीचा होता.
जानेवारीचा. हा हा.
नानांचा हा प्रयोग एक वेगळा नवीन प्रयोग आहे.
हम्म, हम्म.
12 फुटावर बागेमध्ये लागण करणं हा मला वाटतं हा पहिल्यांदाच उपक्रम आहे आणि त्यातून त्यांनी केलेले प्रयोग, त्या प्रयोगातून त्यांना मिळालेलं फळ, आता पीक बघितल्यानंतर पीक बोलतं मालकाशी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शेतकऱ्याला कळलं पाहिजे तो काय बोलतोय ते, हा काय दिलं पाहिजे.
पीक काय बोलतोय? हम्म, हम्म.
नानांनी आता जे सांगितले, दर 10 दिवसांनी खताचा डोस देतो,
हम्म, हम्म.
साधी खतं देतो म्हणतायत नाना, पण नानांनी सुद्धा अभ्यासपूर्ण खतं दिलेली आहेत.
हम्म, हम्म.
कारण 19 19, 12 32 16 किंवा
1261.
12.
12 61 आणि मिकनेल हा सामान्य शेतकरी baramati तला सुद्धा वापरत नाही अशा पद्धतीची परिस्थिती. त्यांनी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला निश्चितपणे यश आले. पिकाचा रंग, पिकाची जाडी, पिकाची उंची, कारण 6 महिन्याचं पीक आहे हे, 21 जानेवारीचं
हम्म. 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 जानेवारी.
हा हा
उन्हाळ्यातलं पीक आहे.
आज नेमका वाढदिवस आहे ना?
हा.
दर महिन्याला वाढदिवस होतो काका,
नानांचा
ऊसाचं ऊस
ऊसाचा दर महिन्याला वाढदिवस घालतात.
याचाच अर्थ पीक शेतकऱ्याशी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांनी दररोज शेतात गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे. त्यांचा प्रयोग असा आहे की महिन्यानं किती वाढलंय पीक, ते वाढलेलं पीक पाहण्यासाठी ते शेतकऱ्यांना बोलवत आहेत.
हम्म, हम्म,
आमच्यासारख्या शेतकऱ्याला त्यांनी मध्यंतरी माळेगावला आले होते गेल्या आठवड्यामध्ये, आमच्या बंधूंच्या शेतीमध्ये चक्कर टाकली.
हम्म. हम्म.
चिरंजीवांनी त्यांना आमच्या शेतात नेलं आणि तिथून आल्यानंतर त्यांनी माझ्याशी चर्चा केली, काका असा असा एक प्रयोग मी केला आहे आणि त्या प्रयोगामध्ये मला विश्वास आहे की जे नवीन तंत्रज्ञान आलेले आहे,
हम्म. हम्म. नानाचं तंत्रज्ञान त्यांनीच टॅगलाईन दिली आता.
हो, नानांनी तंत्रज्ञान काढलेले ते नवीन तंत्रज्ञानाच्या पुढे जाऊ शकतो आम्ही.
पण बघा ना, एक सातवी झालेला माणूस, मी पास नापास सांगत नाही, सातवी पास झालेला म्हणू आपण त्यांना, परंतु ए तंत्रज्ञानाला एक चॅलेंज केलेलं आहे काका.
पास आहे सर.
ए तंत्रज्ञान म्हणलं तर या जगातलं मोठं तंत्रज्ञान आहे आणि या तंत्रज्ञानाला चॅलेंज करून मी 150 टन ऊस उत्पादनच काढणार आणि ज्या दिवशी ऊस तोडणी असेल त्या दिवशी तुम्ही माझ्या बांधाव या, असं यांनी सोशल मीडियाला सुद्धा प्रखरपणे सांगितले. आमच्या मुलाखतीत अनेक वेळा सांगितले.
शिक्षण घेतलं म्हणजे सगळं येतं असं नाहीये. कारण या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वसंतदादा पाटील हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. दोन बॅरिस्टरांना त्यांनी घरी पाठवलं, जे तीन बॅरिस्टरांना जे जमलं नाही ते दादांनी करून दाखवलं.
3
म्हणून जे राज्यामध्ये घडलं ते इथंही घडू शकतं. नाना सुद्धा त्याच पद्धतीनं ऊसाचं उत्पादन इच्छाशक्ती असल्यानंतर काढू शकतील, हा विश्वास आहे मला.
आताच्या सध्याच्या परिस्थितीतून काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही दोघं म्हणलं तर महाराष्ट्रात खूप सहकार तज्ञ आणि ऊस तज्ञ म्हणाय काय हरकत नाही. ह्या सर्व परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं, नानांचा उद्दिष्ट पूर्ण होईल का?
आजच्या पिकाच्या परिस्थितीवरून तर निश्चितपणे ते उद्दिष्ट गाठू शकतात. त्यांची जी कल्पना आहे की आता 50,000च्या आसपास ऊस आहेत शेतामध्ये, एकरी 2.5-3 लाख ऊस तयार होतात, परंतु जळून जातात आणि त्यातून मिलेबल केन जो म्हटला जातो 40-50 हजाराच्या पुढे जात नाही. आणि आता त्यांची जी कल्पना आहे की 40-50 हजार ऊस तयार केलेला आणि त्याच्यातून दोन्ही साईडला रेल्ल्यामुळं तिथं नवीन फुटवे येणार आहेत आणि ते फुटवे चांगल्या जोमाचे असू शकतात आणि त्याच्यातून त्याचं वजन सुद्धा अधिक मिळू शकेल.
वॉटर सर
त्यांची कल्पना आहे 30,000 पर्यंत फुटवे तयार व्हावेत
30-40 हजार.
बरोबर बरोबर.
आणि ते 30 आणि 50 80 म्हटलं आणि जर सरासरी 1.75 2 टन ऊस धान निघाला तर ते 150 टनाचं उद्दिष्ट पार करू शकतात आणि ते होऊ शकतं.
2 किलो.
अशक्य या दुनियेत काही नाहीये.
काही
प्रयत्न केल्यानंतर प्रयत्नाची पराकाष्ठा आहे, त्यांचं उद्दिष्ट आहे आणि त्या उद्दिष्टाच्या दृष्टीनं ते पुढे चाललेले आहेत.
फक्त शक्य करून दाखवा.
आणि मला विश्वास आहे की ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीची खतं ते जरी सातवी असतील तरी परंतु अनेक शेतकऱ्यांच्याकडून माहिती घेऊन त्याच्यात अधिक काही करता येईल का, त्या उत्पादन वाढीसाठी काय प्रयत्न करता येईल. माणूस प्रयत्नवादी असला पाहिजे आणि त्या प्रयत्नातून म्हटलेले श्रम साफल्य, श्रमाचं कष्ट मिळल्याशिवाय राहत नाही.
हम्म.
फक्त आपला प्रयत्न कमी पडतो ना, आपण तिथपर्यंत पोहोचत नाही
येस, खरंय खरंय खरंय.
पोहोचत नाही आणि मुळीव काम करत नाही.
आणि नानांचं जे काम आहे ते आता बघितल्यानंतर लक्षात येते, त्यांचं काम मुळीवर चालू आहे.
मुळीवर.
त्या मुळीला काय खाद्य दिलं पाहिजे, पाणी कुठं दिलं पाहिजे, आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या आमच्याकडे 5 फूट 6 फुटाची पट्टा जरी असला तरी मध्ये एकच लाईन टाकली जाते.
हम्म, हम्म.
त्या एक लाईनमधनं पाणी मुळापर्यंत कमी पोचतं.
त्या ठिबकच्या पाईपचा आणि त्या मुळीचं अंतर पण जास्त असतं ना असं काय?
हा,
हम्म.
शेतकरी म्हणतो थिटलून भिजल, ते थिटलोच तर इकडे 15 फूट
हम्म.
त्यांनी ज्या पद्धतीने केलेलं आहे, मुळात बुडामध्ये ही ठेवलेली आहे.
पाणी खाली जात.
हम्म.
आमच्याकडे आता नवीन पद्धतीने ते चालू झाले, दोन्ही साईडला एक एक नळी.
हम्म.
वकील साहेब बरोबर आहे ना?
हम्म.
हो हो.
6 नानांना या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण हे तंत्रज्ञान, वेगळ्या वेगळी टेक्नॉलॉजी काय न वापरता सामान्य शेतकऱ्यानं बारकाईने धंदा केल्यानंतर, छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये बारकाईचे लक्ष दिल्यानंतर आता त्यांनी पाचट काढले, पाचट काढले, ते शेतीतच टाकले,
हम्म.
खोजूर
दंडामध्ये शेजारी टाकलेले, ते कुजते, त्या कुजण्यामुळे आणखीन थोडीशी प्रक्रिया वाढतीये,
हम्म. हम्म.
थोडं मागचं त्यांना गवत बघ
हम्म. हम्म.
जमिनीची फर्टिलिटी वाढतीये
हम्म.
आणि गवत येत नाही.
आणि गवत येत नाही.
हम्म. हम्म.
हा खर्च कमी केला जातो शेतकऱ्याचा. आता आपण बघतो शेतकऱ्याच्या शेतामध्ये इतक्या 12 फुटाच्या अंतरात म्हणलं की गवतानं पीक माजलेलं असतं,
एक रुपयाचं औषध मारायची गरज नाही. बघा पाणी तिकडे पडतं इकडे आणि वाढत तेवढं.
होय होय.
परंतु ते गवत इथं कुठं दिसत नाही.
हम्म.
आणि म्हणून त्यांनी ज्या ज्या काही बारकावे पाहिलेले आहेत याच्यातून छोट्या शेतकऱ्याला निश्चितपणे मार्गदर्शन होईल.
हम्म.
आणि त्यांची जी कल्पना आहे, मोठ्या शेतकऱ्यापेक्षा मला अर्धा एकर, एकर, 2 एकर शेतकऱ्याला माझ्या मार्गदर्शनाचा फायदा होऊन महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रपंच चांगला चालावा, त्याला अधिक उत्पादन मिळावं आणि त्याच्या मुलाबाळाला मदत व्हावी त्याच्या प्रपंचामध्ये, अशी जी असलेली त्यांची संकल्पना आहे, मला वाटतं निश्चितपणे ती संकल्पना उपयुक्त ठरेल महाराष्ट्राच्या अल्पभूधारक शेतकऱ्याला.
हम्म. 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 हो हो. हम्म. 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 हम्म.
नानांचं तंत्रज्ञान येऊन पाहिलं, बघितलं, त्यांचं ऐकलं मार्गदर्शन.
हम्म. हम्म.
तर मी माझ्या ऑफिसला बसल्यानंतर त्याने एक अर्धा पाऊण तास इतकं पोट तिटकीनं सांगितलं.
हो हो.
एखादा विषय माणूस कधी सांगू शकतो त्याला त्याचं ज्ञान असलं.
ज्ञान.
बेंबीच्या देठापासून म्हटलं जातं, त्या बेंबीच्या देठापासून नानाने अत्यंत कळकळीने आम्हाला त्या दिवशी एक अर्धा पाऊण तास विषय सांगितला. आणि सांगितल्यानंतर सांगितले, काका तुम्ही आमच्या शेताला पाय लागले तर आम्हालाही अपेक्षा वाटली चांगलं काय असेल तिथं बघायला जायचं.
खरंय खरंय खरंय.
आणि सीइंग is believing म्हटलं जातं, पाहिल्याशिवाय विश्वास बसत नाही.
हा, निश्चित. खरंय.
आणि म्हणून आमची चर्चा झाली.
हम्म.
अगदी सकाळी अण्णांना तर आज सकाळी 10 वाजता मी सांगितले की अण्णा असं असं आम्ही निघालोय, नानांनी तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे आणि आपण आला तर आम्ही भाग्यवान ठरू असं त्यांची कल्पना आहे.
हम्म. हम्म. हो हो.
आणि म्हणले तुम्ही सगळी मंडळी यावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे.
हम्म. हम्म.
अण्णा म्हणले काय हरकत नाही, चांगले तिथं आपण पाहायला जाऊ आणि ऊसाच्या शेतकऱ्याला फायदा होणारा सामान्य गोरगरीब शेतकऱ्याला त्याची मदत होईल असं काही नानांनी जे तंत्रज्ञान काढलं असेल ते आपल्या बारक्या शेतकऱ्याला, छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्याला फायद्याचे व्हावं त्याच्यासाठी आपण बघायला जाऊ आणि ते बघितल्यानंतर त्याच्यातलं जे काही चांगलं असेल ते निश्चितपणे घेऊ.
हम्म. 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 हा. ते घेऊ. बरोबर बरोबर बरोबर.
आणि म्हणून हे सगळं करत असताना आमच्याबरोबर आता माळेगाव कारखान्याचे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे बरेच उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत.
हो हो.
काही रस्त्यात आहेत.
हम्म.
अचानकपणे हा निर्णय ठरल्यामुळं आम्ही मोजके लोक आलेलो आहे, परंतु याच्यानंतर निश्चितपणे लोक येतील, बघतील आणि त्याच्यातून त्यांना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नानांचं जे स्वप्न आहे छोट्या शेतकऱ्याला मदत, ते पूर्णत्वाला जाईल आणि त्यांच्या मुलाबाळाचा आशीर्वाद नानांना मिळेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
हम्म. हम्म. निश्चित लागेल, निश्चित लागेल, निश्चित लागेल, निश्चित.
त्यांना त्यांच्या कामाला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
हम्म. हम्म.